दूधवाले आम्ही भाजीवाले, शेतकरी आम्ही वाडीवाले, शाळा कॉलेजची आम्ही मुले, देशी विदेशीचे कामवाले. दूधवाले आम्ही भाजीवाले, शेतकरी आम्ही वाडीवाले, शाळा कॉलेजची आम्ही मुले, देशी विदेशीचे कामवाले. बैलगाडी.
नमस्कार, आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर तुम्हाला मी एक सांगू इच्छिते, बाजारात फुलं कुठून येतात काही आयडिया आहे का? जसं मुंबई बाहेरून बाजारात फुलं येतात, तसंच आपल्या वसईचा दूधवाला, वसईचा भाजीवाला आणि त्याचप्रमाणे वसईचा फुलवालाही प्रसिद्ध आहे. तुम्ही कुठेही जा, वसईच्या फुलाला अगदी खूप मागणी आहे बाजारामध्ये. आता मी तुम्हाला आगाशीच्या एका फुलाच्या वाडीमध्ये घेऊन आलेली आहे. खूप प्रकारची वेगवेगळी फुलं तुम्हाला पाहायला मिळतील, वेगवेगळ्या प्रकारचे भाजी तुम्हाला पाहायला मिळतील. आणि आज आपण खुद्द ही फुलाची खुडणी कशी करतात, वाडीतून फुलं काढण्यापासून फुलं घरी आणेपर्यंत त्याच्या वेण्या बनवणं, त्या बाजारात नेऊन विकणे, ह्याची आपण पूर्ण जर्नी पाहणार आहोत, त्याचा प्रवास जाणून घेणार आहोत. मंडळी, तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स येत राहतील. आता आपण आलेलो आहोत नेवाळ्याची वाडी आहे. नेवाळे म्हणजेच काकडा, जो गजरासाठी किंवा हारासाठीही वापरला जातो. सोबत त्यांनी मध्ये मध्ये ना जाई जुई वगैरे पण लावलेली आहे.
पुल्ले बघा, पुल्ले बघा.
आता ह्याचा खुडा संध्याकाळी करणार आहेत, मुकाईला अशा कळ्या ते काढणार आहेत संध्याकाळी. मी आलेली आहे सकाळी, त्याच्यामुळे इतरही त्यांचा जो खुडा असतो, जे काढण्याचं काम चालू असतं ते आपण पाहणार आहोत. आता मी तुम्हाला टगरीची वाडी आहे, इथे भरपूर वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत.
हा.
आपण आजी बरोबर आहोत इथे. आजी टगरीचा खुडा करते. आता ही फुलं कुठे नेणार आहेत तुम्ही काढून?
आता ही वेण्या बनवणार ना, मुंबई नेणार, ते जावई चौथा जातात.
अच्छा, किती वाजता घेऊन जातील आता तुम्ही?
हे आता 12 वाजता जातील.
आता त्यांच्या माहितीप्रमाणे सांगते, सकाळी ते 5:30 ते 6 वाजता, म्हणजे थोडंसं उजाडात आलं की ते वाडीमध्ये येतात आणि ऊन पडायच्या आधी ते फुलं खुडतात.
हं.
आणि भरपूर कळ्या आहेत, आजीने भरपूर कळ्या जमवलेल्या आहेत.
हं.
आता दसऱ्याचा सीझन जवळ येत आहे आणि वेण्या वगैरे त्यांना भरपूर लागतात.
हं.
इतर सीझनलाही तुम्ही काढतात का? म्हणजे आता समजा सणासुदीचा दिवस आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त रोजच 12ही महिने खुडा चालू असतो याचा.
रोज काढतात. हं. 12 महिना.
ओके, आपण जाऊया आता.
टगरीची लागवड लागवड
इथे जवळपास तुळशीची वाडी आहे आणि बघा इथे तुम्ही जिथे बघाल तिथे टगरीची पूर्ण वाडी आहे.
टगरीची लागवड केली.
अधनमधनं त्यांनी दुय्यम तिय्यम पीक घेतलेलं आहे. म्हणजे मोगरा आहे, नेवाळी सांगितल्याप्रमाणे आहे, जाईजुई आहे, बटणं आहेत, जिपराचा पाला लावलेला आहे, अबोली आहे मध्ये.
तिकड्यात बघा दोघं जण ती पण काढतात. हम्म.
आणि मी तुम्हाला पुढे दाखवते गुलाबाची वाडी आहे.
गुलाबाची पण वारी अशी.
हा इथे मोगरा आहे.
हा मोगरा आहे.
मोगरा फक्त सीझनलाच, म्हणजे आपला मार्च महिन्यामध्ये, पण इथे आता बारीक बारीक मध्ये मध्ये कळ्या लागलेल्या आहेत.
ठीक आहे.
हे कोंबड्याचं झाड, मोठा तुरा असतो ना तो, हा
कोंबडे कोंबडे झाड बरोबर. ही सर्व मोगरा आणि टगरी झाड आहेत.
मिक्स आहे. टगरी आहे मध्ये, मध्ये जाईजुई आहे.
ही बटणं रेड कलरची.
इथे हा जिपऱ्याचा पाला आहे. तुम्ही पाहता हारामध्ये किंवा गजरे वगैरे बनवतात त्याच्यामध्ये आपण हा टाकतो. आज तुम्हाला फुलाची पूर्ण जर्नी मी तुम्हाला दाखवणार आहे. कुठल्या कुठल्या प्रकारचे फुलं आणि कशा कशा प्रकारचे पाले आपण हारामध्ये गजऱ्यामध्ये आपण वापरतो.
त्यांचं बोल ते दादरला दादरला जातात.
दादा, दादरला तुम्ही घेऊन जाणार ना? किती वाजता जाणार साधारण हाराची गाडी?
1:45ला दादरला असतो.
ओके, मग तिथे कसं होलसेल बाजारात विकणार की कसं काय?
नाही, आम्ही रिटेलमध्ये विकतो,
रिटेलमध्ये किलोवर जातो.
किलोवर किलो.
आणि मग काही फुलाची वेण्या पण बनवणार का?
हा, आम्ही वेण्या बनवतात.
आता ह्याच्यामध्ये तुम्ही कुठल्या कुठल्या प्रकारची झाडं वगैरे लावलेली आहेत?
आता तगर आहे, जुई आहे, मोगरा आहे आणि दुसरी मोठी जुई, दोन प्रकारची जुई याच्यात.
अच्छा, म्हणजे काही फुलांचे तुम्ही वेण्या बनवणार, हार बनवणार,
ह्या तगरच्या वेण्या बनवतात, बाकी फुलं सुट्टी नेतात आणि तुळस वगैरे असते.
सुटीन येतो.
टगरी रोज काढता तुम्ही?
हा तगर रोज काढायला लागते. तगर सगळी फुलं रोजच काढायला लागतात आम्हाला.
ह्याला सीझन नाही आहे.
नाही, आता मोगऱ्याची सीझन कमी झाली.
अच्छा,
हे मार्च नंतर, मार्चमध्ये भरपूर फुलं असतात तिला.
भरपूर असतो, मार्च मे मध्ये वगैरे भरपूर असतो.
हां, भरपूर असतात तिला.
तर पावसाळ्यात मोगरा कमी.
पावसाळ्यात तर कमी होतो आणि तगर 12ही महिने असते.
ओके, आता पावसाळ्यात समजा पावसाची पाण्याची गरज नाही, पण इतर वेळा तुम्ही जेव्हा पाणी शिंपतात तेव्हा ह्याला किती दिवसाला पाणी वगैरे द्यावं लागतं साधारण?
कमीत कमी नेहमी 8 दिवसात ते द्यावं लागतोच.
ओके,
8 ते 5-6 दिवसात लावावं लागतोच पाणी.
आणि याची कटिंग छाटणी वगैरे कसं काय?
ती फेब्रुवारी एंडिंगला करतो जुई मोगऱ्याची चटणी.
हां, म्हणजे आपल्याला आपल्या हाईट प्रमाणेच आपल्याला त्याची हाईट ठेवायची आहे.
नाही नाही, हां, एवढी हाईट ठेवावी लागते, कमरे एवढी, कमरे एवढी.
ओके, म्हणजे आपल्याला जेणेकरून त्याची फुलं खुडायला सोपं पडेल.
हा फुलं. हो हो हो.
टगरीचं पण सेम तसंच
नाही, तगर ना, तगर आपण जशी याच्यावर असते, त्या हात पुरेल ना तिथपर्यंत ठेवायची, नंतर मग कटिंग करायची.
कटिंग करायची, म्हणजे
मग दरवर्षी छाटणी करता तुम्ही?
हां, दरवर्षी थोडी थोडी छाटायला लागते आम्हाला.
एव्हरी फेब्रुवारीमध्ये तुमची ती छाटणी असते.
हो हो, कारण की त्यावेळेला भरपूर भर असतो ना तगरला आणि ही माल संपलेला असतो हा, त्यामुळे नवीन भर येण्यासाठी हा कापतात.
खत पाण्याचं कसं काय आता?
खत पाणी महिन्यात 2 महिन्यात जसं हे भर येईल त्याच्यावर आहे.
अच्छा, म्हणजे खत घालावं लागतं तुम्हाला आणि आठवड्याला एकदा पाणी घालावं लागतं.
हा, लागतंच लागतं, बनावं लागतंच.
ओके, चालेल. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
Thank you,
तुमच्या धंद्यावरती माऊलीचा आशीर्वाद येऊ द्या.
thank you.
आता लवकरच आपण दुर्गापूजन घेणार आहोत.
हो, आता आता रविवारपासून सीझन चालू होईल आता,
चालू होईल, चालू होईल. ओके, चला, thank you.
कारण की आता सध्या माल कमी आहे, तरी बाजाराचा भरपूर म्हणजे व्यवस्थित आहे भरपूर बाजार, मागणी भरपूर आहे, भरपूर मागणी आहे.
हां, म्हणजे आता मागणी आहे फुलांना. म्हणजे मुंबई बाहेरून कितीही बाजार असला तरी वसईच्या फुलाला डिमांड आहेच.
तरी आपल्या वसई फुलांना बाजार डिमांड आहेच आहेच,
आणि टगरी, काकडा वगैरे हा मला वाटतं आपल्या वसईमध्ये जास्त असतो.
मस्त जास्त आहे. आणि आता झाला वाणगाव, विक्रमगड वगैरे झाला मोगरा, पण त्यांचा पण 12 महिने चालू असतो मोगरा.
अच्छा
जसं बँगलोरला असतो ना, बँगलोरचा मोगरा येतो तसा तिकडचा पण झाला 12 महिने निघतो.
अच्छा, म्हणजे काही जाती आहेत फुलाच्या की तो बारमाही मोगरा देतो.
हो हो,
तुम्ही ही बागायतीची माहिती आम्हाला दिली त्याबद्दल तुमचे मनापासून आभारी.
thank you.
Thank you. आता आपण आलेलो आहोत चाफ्याच्या वाडीमध्ये, सोनचाफा. पहा, इथे सोन्यापेक्षाही सुंदर आणि सोनेरी रंगाचा चाफा तुम्हाला मी दाखवते. इथे चाफ्याची लागवड कशी केली जाते आणि चाफा कसा काढला जातो, कुठल्या प्रकारच्या कळ्या आपण खुडायच्या आहेत ते पाहणार आहोत. अच्छा, मावशीने अशा प्रकारची ही काठी बनवलेली आहे. हे बघा, असा हा आखा बनवलेला आहे, जेणेकरून जे वरती जो चाफा गेलेला आहे तो ह्या काठीने खाली ताणतात तुम्ही आणि खुडतात.
हो.
ओके, आता आपण पाहणार आहोत कशा प्रकारे खुडते.
घे. बघ बघ.
हे बघा, बरोबर त्या कडीमध्ये अडकवलेलं आहे आजीने आणि आता खुडणार आहे.
घ्या.
अगदी अलगद निघतो I think. हा,
हां, तबाला. अच्छा, हो.
येस,
हा पडला.
बघा किती सुंदर दिसतोय. अशी मुकैली मुकैली कळी. आणि त्यांनी सांगितलेलं आहे ह्याच्या पण पुड्या बनवून ते दादरला विकायला घेऊन जाणार आहेत किंवा त्याच्या पण त्या देवासाठी माळा बनवणार आहेत. बाबा इथे खुडतायत. बाबा, तुमचं काम कंटिन्यू होईच का चाफे खुडायचं?
हा, हे बघ पडला.
पडला बघा.
बाबा, इतर सीझन मध्ये चाफ्याला किती दिवसाला पाणी देतात?
पाणी चालूच असते पिंकर, आता सुकलं का इकडे.
नाही, पण आता पावसाळ्यात आपण देत नाही, पण इतर
पावसाळ्यात नाही.
म्हणजे
वेळेला
हा, पावसाळ्यात चालूच असते.
ना आता मग नंतर उन्हाळे ना, ते उन्हाळे तसं 2-3 दिवसाला लावत.
हा, पण मग उन्हाळ्यात चालू आहे.
हा, हा पाईप आला.
इथे ह्यांनी सिंचन पद्धतीने ठिबक सिंचन प्रमाणे पाईप फिटिंग केलेली आहे, म्हणजे पाणी वेस्ट जात नाही.
हा
त्यांनीही सोबत दुय्यम पीक घेतलेलं आहे. खाली आळूची झाडं लावलेली आहेत. इथे पहा, गुलाबाची लागवड झालेली आहे. दुसऱ्या वाडीत तुम्हाला दाखवलं आम्ही.
म्हणजे एक पीक घेत नाही ते सगळं आळूची पानं.
हा, सोबत दुसरं. आणि इथे मी पाहिलं, इथे मध्ये मध्ये ना रताळ्याची पण झाडं लावलेली आहेत. मी तुम्हाला दाखवते रताळी कुठे आहेत ती. पहिली मिळताना. बाबा, याला खत वगैरे द्यावं लागतं का?
हा.
काय खत देतात?
खत हे आपले दाणेदार असते.
अच्छा,
हा,
आणि मी काय म्हणते, चाफ्याचा कुडा काय दररोजचा?
दररोज.
दररोज जेवढा निघेल तेवढा काढायचा.
हा, प्लॅस्टिकच्या पिशवीत भरतात.
अच्छा, मग तो किलोने जातो
आला रोजचे खुडायचे.
100 भरतात.
का?
हा, नाही असे म्हणजे
किलोने जातो पुड्या बनवायच्या.
नाही, पुडीवर 100 भरतात एका पिशवीला.
पुड्या बनवायच्या.
अच्छा, 100ची एक पिशवी बनवायची.
पिशवी. हा.
हां, इथे पहा छोटे छोटे मस्त असे बारीक मोकळीला अशा कळ्या आहेत आणि मग त्याचं प्रमाण असं फुलामध्ये चेंज होतं.
आणि हे बघ किती मस्त आहे.
बरीचशी फुलं वेळेवर न निघाल्यामुळे ती पूर्णपणे उमलून सुकलेली आहे.
हे बघ.
तर माझ्यासोबत आहे लता मावशी, ती मला त्यांच्या चाफ्याच्या वाडीमध्ये घेऊन आलेली आहे. तुम्हाला मी आता चाफा कसा खुडणार, त्या चाफ्याचा प्रवास कसा आहे तो आपण लता मावशीकडून जाणून घेणार आहोत. आणि कसं जातं, कित कित दिवसाला देतात?
पाणी द्यायला लागतो. तिकडे पाईप लाईन करते रोज, असं एक दिवस आड करून.
हां, पाईपलाईन बघितली.
एक दिवस आड करून. मग खत वगैरे कसं काय?
हा, खत टाकतात त्याच्या बुडाखाली आणून.
ओके, मग ते महिन्या महिन्याला की कसं?
हो ना, म्हणजे आपल्या इच्छेप्रमाणे एका महिन्याने टाका, 1.5 महिन्याने टाका.
अच्छा, जसं बहराचा सीझन असेल त्याच्याप्रमाणे.
हा हा, तसं हो, त्याच्याप्रमाणे.
आता हा चाफा बारमाही का?
हा, 12 महिने नाही, नाही आता कमी झाला, आता कमी होईल.
बाराही महिने की? ओके, कुठल्या सीझनला जास्त चाफा असतो?
फेब्रुवारी मॅच त्याच्यामध्ये असतो जास्त.
अच्छा, फेब्रुवारीपासून ते मार्च एप्रिलपर्यंत जास्त असतो, बाकी इतर सीझनमध्ये कमी होतो.
हा हा, पर्यंत असतो. हा, कमी असतो. हा,
तुम्हाला काय वाटते, म्हणजे फुलाला तुमच्या बाजारभाव आहे व्यवस्थित?
असतो, पण त्यांना काय नेणाऱ्याचं कमिशन काढतात ते पण लोक, आपल्याला काय भरपूर देत नाही असं.
ओके, अच्छा,
बरोबर.
आता मुलं जायची, पण आता मुलं नाही जात.
पण तरी त्या मानाने आता आपली आता मुलं दुसरीकडे कामाला जायला लागली.
हा, कामा ना इकडे आमचं रिसॉर्ट आहे ना ॲटलांटिस.
अच्छा, रिसॉर्टवरती.
हा हा,
ओके, आता आपली मुलं शिकलेली आहेत, बाहेर कामाला जातात, नोकरी करतायत.
करतात हो.
आता शेतीकडे तितकासा म्हणजे माणसं लक्ष देत नाहीत, कारण बाजारभाव तितका मिळत नाही.
लक्ष नाही. हा, नाही मिळत नाही. हा,
तर बघा, म्हणजे जो मेहनत करतो शेतीमध्ये स्वतः खपतो, कारण कामगार असतात त्यांना पण पुरेसं त्यांना डेलीचं द्यावं लागतं, डेली वेजेसप्रमाणे त्यांनाही त्यांची रोजंदारी द्यावी लागते, पण तितकासा फायदा होत नाही.
लागतं हो.
तरी पण ह्यांनी शेती कोणालाही न विकता स्वतः मेहनत करतायत, स्वतः वाडीमध्ये खपून आणि आपल्यापर्यंत ही फुलं पोहोचवण्याचं काम करतायत. लता मावशी, तुमचे मनापासून आभारी आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
हा हा, या, thank you, शुभेच्छा, thank you.
हां, thank you. ही बघा, ही रताळ्याची इथे आहे, पण आता हे जास्त पाण्यामुळे आता ही खराब झाली.
ही रताळे आहे.
आता हे जर ताणे राहिले तर मग हे तुम्हाला एप्रिल मे पर्यंत पुरतील.
झाले हो.
मग तेव्हा
नाही नाही, हे काढून टाकायची आणि दुसरी नवीन लागवड करायची.
अच्छा, नवीन लागवड करायची.
मी खाण्यासाठी लावलं मुलांना.
अच्छा,
हा,
हां, ओके.
पण ते मग बारीक बारीकच असे निघतील.
विकायला नाही. हा, असे असतात मोठी, पण ते खाली जातात, जमिनीत जातात, अशी बाहेर नाहीत.
हां, साधारण रताळ्याला किती महिने लागतं? म्हणजे
एक महिन्याने होतो एक
एक
एक महिन्यात एक
15.
महिन्याने रताळ होतो.
रताळ.
हो, एक महिना 15
माझ्या घरी मी लावलेलं किती महिने वाट बघितली, पण मला कसं काढायचं काहीच आयडिया नव्हती.
ना, पण ते माती पाहिजे खाली. खाली. हा हा,
भुसभुशीत माती पाहिजे ह्याला, बरोबर. मी तुम्हाला आता पूर्ण वाडीची सैर करून आणलेली आहे, तुम्ही पाहिलं.
टगरीचा कुडा कसा करतात, सोन चाफ्याचा कुडा कसा करतात. आणि आता आपण नवापूर काठेपाडा म्हणून गाव आहे तिथे जाणार आहोत आणि तिथे बघा तुम्ही प्रत्येक घराघरामध्ये ना लहान मुलांपासून वडिलोपार्जित जी लोकं आहेत सगळी वट्यावरती ना असे वेण्या करताना तुम्हाला पाहायला मिळतील. वेणी म्हणा, गजरे म्हणा, जशी ऑर्डर असेल त्याप्रमाणे. तर आता आपण खुद्द जाऊन पाहणार आहोत तिथे की ते वेण्या कशा बनवतायत. ताई नमस्कार, कशी आहे?
नमस्कार.
बरी आहेत?
हा.
तर आपल्यासोबत ताई इथे आहेत. वेण्यांची तयारी चालू झालेली आहे आणि हे बघा वेगवेगळ्या रंगाचं ऊल वापरलेलं आहे, जे आपण स्वेटर वगैरे विणायला घेतो आणि वेगवेगळ्या रंगामध्ये त्यांनी ह्या वेण्या बनवायला घेणार आहेत.
हा.
आता पाहणार आहोत आपण या वेण्या कशा बनवतायत.
ठीक आहे,
हे बघा टगरीची फुलं त्यांनी काढून आणलेली आहेत आणि या टगरीपासूनच ते वेण्या बनवणार आहेत. किती वाजता आता बाजारा म्हणजे वाडीतून आणलेलं आहे सगळं कुठून?
कोण 5ला येते, कोण 4ला येते, कोण 6ला येते.
अच्छा, एवढ्या सकाळी सकाळी तुम्ही जातात वाडीमध्ये खुडायला.
हा, सकाळी पहाटे.
आणि मग किती वाजेपर्यंत साधारण तुमचा हा कुडा होतो?
कोण 10 वाजेपर्यंत कुरतात, कोण 9 वाजेपर्यंत कुरतात.
9 वाजेपर्यंत होतं सगळं.
सकाळी गेले लवकर पहाटे येतात, 6 वाजता येतात.
अच्छा, म्हणजे जसं कुडा होईल त्याप्रमाणे खुडून आणतात.
हा, असं. हा,
अच्छा, मग आता ह्या वेण्या झाल्यानंतर कुठे नेणार तुम्ही?
हे दादरला पोचतात.
या दादर मार्केट.
मग ह्याचं काय असं डायरेक्ट नेणार की काय डझना डझनाचं काय
नाही, पॅकिंग
नाही नाही, डझन,
पॅकिंग असतं?
करतात.
एक एक डझनाची पॅकिंग करणार.
एक डझन
हा.
डझना डझनाचं तुम्ही पॅकिंग करता केळीच्या खोल्यामध्ये का
पॅकिंग करतात. पॅकिंग करतात. नाही, प्लॅस्टिकची पिशवी येते ते.
नाही नाही, पिशवी असतात प्लास्टिकच्या.
हा, नाही, पाणी नाही मारत.
प्लास्टिकच्या पिशव्यामध्ये? म्हणजे थोडंसं पाणी मारतायत? नाही मारत.
नाही नाही, त्याला पाणी वगैरे काय लागत नाही.
नाही, असंच पॅकिंग करतात.
अच्छा
असंच पॅकिंग करायचं आणि मग ते सर्व ते दादर.
ते पोस्ट करतात आपले दादरला.
अच्छा, आपण पाहणार आहोत. बघा बाबू इथे आहे आणि तो शाळेचं म्हणजे शिक्षण घेऊन सुद्धा कॉलेजमध्ये आहे तो,
हा, कॉलेजला ना.
आणि तोही मम्मीला डॅडीला मदत म्हणून वेण्या बनवतोय.
ते सुट्टी पडले म्हणून.
बघा त्याच्या हातावर पाहूया आता आपण तो कसा विणतोय तो. आता ह्या वेण्या म्हणजे देवीसाठी की केसात माळला तरी चालतात?
कोण केसात माळतात, कोण देवीला.
सगळं ऑल पर्पज.
ऑल पर्पजसाठी.
हा, कोण देवीला वापरतात, कोण केसात वापरतात.
किती सुंदर दिसतात अगदी, म्हणजे प्लास्टिकच्या वाटतात,
दादर मार्केटलाच जातात ते.
प्लास्टिक वाटी तसं.
एकदम प्लास्टिक सारखं वाटते. आणि या 3-4 दिवस माझ्यामध्ये ताज्या राहतील,
राहतात राहतात.
हा, हो, 8 दिवस राहतात.
बरोबर ना?
फ्रीज मध्ये ठेवलं तर आठवडाभर पण चालतं.
चालतं.
म्हणजे कामाला जाऊन आल्यानंतर परत पिशवीत बांधायचं आणि परत ठेवायचं,
हा हा, परत काढले, हा ठेवले, हा.
हा, परत ठेवलं त्याचं.
3-4 दिवस आरामात वापरू शकतो.
हो, असं पाण्यात ठेवलं ना रात्रभर, ती दुबारा होते.
अच्छा, कळी उमलायला सुरुवात
कळी फुलते.
कळी फुलते.
होते.
हा,
बघा बाबूच्या हातावर तुम्ही नजर ठेवा, तो कसा फटाफट बनवतोय. त्यांच्या हाताला म्हणजे तो स्पीड एक बसलेला आहे.
ह्या कलरची रिक्वायरमेंट म्हणजे असं रिक्वेस्ट असते का अमुक कलर तमुक कलर, असं काय नाही?
नाही नाही, मिक्स कलर असतात, Mix colour.
असं काय नाही.
तुम्हाला जो ऊल मिळेल अवेलेबल असेल
हा हा हा.
हा, कोणाला या श्रावण महिन्याने ऑर्डर असते,
त्याप्रमाणे तुम्ही तो घेताय.
फक्त ऑर्डर असली तर मग तो कलरच बनवतो.
हा कलर असते तेव्हा कलर वापरायचा.
अच्छा. आणि आता नवरात्रीमध्ये 9 दिवसाचं हे असतं,
हा,
हा, ऑर्डर असणार तर मग.
मग तुम्ही त्याप्रमाणे म्हणजे हिरवा दिवस असेल तर
हो हो.
हा, हिरवा,
हा हा.
तुम्ही हिरवी वेणी तुम्ही माऊलीला असं देऊ शकता, देवीला देऊ शकतात.
पिवला, सफेद, हा, असं असं ते देतात.
तो पण एक यूज आहे.
आता कलरमुळे उठून दिसत एकदम
देवीचा कलर असते तेव्हा. हा.
उठून दिसते अजून चांगला गेटअप आलेला आहे त्याला.
अट्रॅक्टिव्ह.
आता ह्याचे आपण म्हणजे हार सुद्धा बनवू शकतो.
हो, हार पण
हो, सगळं बनवतात.
सांगितलं आम्हाला काही काही जिकडे वाडीमध्ये गेलेलो की आम्ही त्याच्या पुड्या बनवूनही विकतो, म्हणजे ते मग हाराला जातात
हो, ते हारासाठी जातात.
हारासाठी.
हार बनवतात, लग्नाचे ते दागिने असतात वेगवेगळ्या प्रकारचे, ते
वेण्या वगैरे. हां हां हां.
लग्नाचे नाही नाही, लग्नाचे ना ती 7व्या महिन्याचा ऑर्डर असते ती.
बनवतात. ती पण हळदीसाठी ती पण.
अच्छा, म्हणजे 7 मंथचं बेबी
पोशाख, हा,
बेबी हा, त्याच्यात शूट साठी पण ते गजरे, त्याचे हार, मुकुट,
शॉवरसाठी सुद्धा जे आपण ओके,
सगळं.
गळ्यातली हार.
हा, ते याच्यानेच बनते ते.
म्हणजे खूप पर्पजसाठी आपला हा म्हणजे
हा हा.
हा, म्हणजे जाम हे वापर करतात.
वापर होतो आणि लवकर कोमत नाही,
नाही
नाही, खराब
लवकर सुकत नाही,
नाही नाही.
नाही, टिकाऊ म्हणून.
त्याच्यामुळे टिकाऊ म्हणून हा आपण चांगल्या प्रकारे वापरला जातो.
हा,
सोनेरी बेगडा वगैरे घालून ते वेगवेगळे दागदागिने बनवतात, कानातले बनवतात, हार बनवतात, बांगड्या सुद्धा बघितलेल्या आहेत आपण. साधारण किती वेळामध्ये एक वेणी तू पूर्ण करतो?
कोण आपले
तरी पण 15-20 मिनिटं.
एक दोन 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 मिनिटं.
हां, 2 मिनिटामध्ये त्यांनी एक वेणी पूर्ण करतो, म्हणजे त्याच्या हाताला एवढा
2 मिनिट
तरी कले आपल्या 50 55
स्पीड आहे. साधारण किती कळ्या लागत असेल तुला एका फुलाला?
60 70 कल्या लागतात.
70 60 70 60.
60-70 कळ्या एका वेणीला लागतात. अगदी 5 मिनिटात मला वाटतं त्याने ती पूर्ण केली. आपण बोलता बोलता त्याची इथे वेणी तयार झालेली आहे. किती सुंदर त्याने असं अगदी गोफ बघा, त्याचा रचना बघा किती छान केलेली आहे ती चकलीसारखी.
चकली चकली.
येस. आता आपण ना ताईंशी बोलता बोलता त्यांचे बाबा समोर आले आणि माझं कुतूहल जागा झालं. बाबाने डोक्याला बॅटरी घातली. मी मजाक मस्ती केली की बाबाने CCTV कॅमेरे लावून कुठे फिरताय, तेव्हा ह्या ताईने मला उत्तर दिलं की तो CCTV camera नाही आहे. आम्ही जेव्हा सकाळी 4ला 5ला जेव्हा वाडीमध्ये जातो, खालचं सगळं बघावं लागतं, डगरी कुठे फुललेली आहे, कुठली कळी काढण्याजोगी आहे, साप वगैरे नाही, जनावर नाही ना, हे पाहण्यासाठी त्या बॅटरीचा वापर करतायत. बाबा जरा तुमची बॅटरी चालू करून दाखवा आम्हाला. आता ही हितोषणी ताई आहे, ती आपल्याला हा पिळाचा गजरा बनवून दाखवते. तो गजरा कसा बनवणार आहे ते आपण थोडंसं त्याच्यावरती बारकाईने लक्ष देऊया. म्हणजे तुम्ही सुट्टी फुलं आणली, जाई जुई कुठल्याही अबोली वगैरे म्हणा, तर तो पिळाचा गजरा तुम्हाला घरच्या घरी बनवता येईल.
अबो, हा गजरा तू किती वेळात पूर्ण करणार आता?
होणार तो आता.
एक 5 मिनिटं जातोय गजरा बनवायला?
ना 10 5 मिनिटं, 10 मिनिटं.
बस.
10 मिनिटं.
5 ते 10 मिनिटात तो गजरा होते. आपण याच्यामध्ये जिपऱ्याचा पाला वापरतो, कधी कधी आपण बेगडा वापरतो, मध्ये आबुली पण टाकतात.
हो.
कोंबडा पण वापरतो.
अच्छा. ताई, आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे डझन डझनची पिशव्या करून तुम्ही दादरला पाठवणार, पण आपल्या जर वसईमध्ये जर कोणाला तुम्हाला गजऱ्याची ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही घेतात का?
पॅकिंग देतात.
म्हणजे लग्न घरी आपण डझना डझनाने मागवतात?
नाही, तसं ऑर्डर नाही घेत.
हे
नाही घेत.
हे लागलेले आहे.
अच्छा, म्हणजे तुमची फिक्स ऑर्डर तिकडची लागलेली आहे,
हा, तिकडचे लागले.
हे दादरला मार्केटलाच
त्याच्यामुळे तुम्ही दादरलाच मार्केटलाच पाठवता ते.
हा, पाठवतात.
ओके. आता ह्याच्यामध्येच ना वेगळ्या टाईपच्या पण अशा कडक वेण्या पण आपण बनवतात,
हा, बनवतात.
त्या
हा.
बरोबर ना?
पायावरचे असतात बंदा
आमच्या कुपारी लोकांमध्ये जे बेगड्याच्या वेण्या, मोठे तार लावलेली, सोनेरी
लोकांमध्ये आबोलीचे. हा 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 हा.
हा, माहित आहे. हा,
चंदेरी तार लावलेली वेणी बनवतात, मग तशी कधी लागली तर तुम्ही बनवून देतील की नाही ऑर्डर प्रमाणे?
बनवतात. त्यांना बनवतात.
नाही.
नाही, त्या अर्णाला
त्या अर्नाळ्याला जावं लागतं मला.
ओके, म्हणजे प्रत्येक
प्रत्येक.
ठिकाणी
ठिकठिकाणी तुम्ही असं
हा, हा
वेगवेगळे.
डिवाइड केलेलं आहे.
आमचा हा धंदा.
अच्छा, तुमचं हे सगळं फिक्स आहे.
हा, सगळे फिक्स. हा.
मग तुमचा नेणारा जो दादरला नेणारा माणूस तो घरी येऊन स्वतः कलेक्ट करतो,
घरी येऊन घेऊन
हा, घरी येऊन.
तो किती वाजता येणार आता?
तर संध्याकाळी 7 वाजता, 8 वाजता पोच.
संध्याकाळी.
तर अशा प्रकारे ताईने आपल्याला भरपूर माहिती दिलेली आहे. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटद्वारे कळवा. बघा तुम्हाला कसं काय, माझ्या मते ताईने सांगितल्याप्रमाणे आपल्याला घरच्या घरीही बनवता येईल. तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि आता आपण जाणार दुसरीकडे, नवीन पद्धतीचं काही बघायला मिळतंय का ते आपण पाहणार आहोत.
हा, बघायला
ताईकडून मला एक गजरा गिफ्ट मिळालेला आहे. ताई thank you. आता आपण दुसऱ्या घरी आलेलो आहोत. आमची ताई आहे जिने मला इथे आणलेलं आहे, त्यांच्या माहेरी आलेलो आहोत. तिच्याकडून थोडंसं आपण इकडची माहिती घेणार आहोत. मी आम्हाला इथे सगळीकडे फिरवायला लावलंय, प्रत्येकाच्या घरोघर मी पाहिलं हेच सगळं चालू आहे, वेण्यांचंच काम आहे.
हम्म.
तर हे कसं काय?
लोकांची आता उपजीविका झाले ना, आता नोकरी धंदा काय राहिला नाहीये.
अच्छा,
बाहेर शेती आपल्या आपल्या शेतीमध्ये जे सोनं आहे त्याचं आपल्याला सोनं करायचं आहे, बरोबर.
बरोबर.
मग आता ह्या घरच्या घरी बसून जर दोन पैसे भेटत असेल, घरचा परिवार किंवा संसार चालत असेल, तर ते दोन पैसे मिळवण्यासाठी लोक हे करतात.
कारण मी आता प्रत्येकाच्या घरोघर पाहिलं ना, प्रत्येकाच्या इकडे वाड्या आहेत, आपल्याच वाडीतली टगरी सोनचाफे आणून आणि आपण आपल्या घरच्या घरी, कारण पाहिलं बघा ह्या लहान लहान ताया पण आपल्या बनवायला बसलेल्या आहेत. आणि तिथे पाहिलं तर लहान मुलंही आहेत, एक 10-12 वर्षाचा मुलगाही आता तिकडे करताना पाहिला आपण. तर म्हणजे हे चांगलं आहे आणि तुम्हाला उपजीविका याच्यामुळे रोजगार निर्माण झालेला आहे.
हम्म हम्म हम्म. रोजगार भेटतोय रोजचा. कारण की शेतामध्ये जरी गेले तरी पण संध्याकाळी दिवस सकाळचा हा वेळ असतो. लवकर शेतात जाऊन, शेतात सकाळी लवकर जाऊन फुलं काढून आणायची.
माझ्यासोबत नैनाताई आणि सगळी तिची टीम आहे.
नैनाताईकडून थोडंसं जाणून घेणार आहे. ताई, या टगरीपासून अजून कुठल्या कुठल्या वस्तू किंवा कुठले कुठले तुम्ही ज्वेलरी वगैरे बनवतात?
ह्याच्यापासून पाहिजे तेवढे फ्लावर ज्वेलरी वगैरे, हार, कंठी, तुरे, गणपतीसाठी बोला, नवरात्रीसाठी बोला किंवा लग्नासाठी हारसुद्धा लागतात ना, तेही बनवल्या जातात किंवा बेबी शोअरसाठी त्याही ज्वेलरी बनवल्या जातात.
मग तुमच्याकडे असं कोणी आहे का की जे आम्ही समजा ऑर्डर दिली तुम्हाला तर तुम्ही बनवतील का?
हां, आमची स्वतःची मुलगी आहे जी बनवते, tejal meher म्हणून. तिचं अकाउंट पण आहे इन्स्टावर, तुम्ही फॉलो करू शकता आणि तुम्हाला लागलं तर ऑर्डर पण तुम्ही देऊ शकता.
ओके.
हां,
तर फ्रेंड्स, त्या तेजलचा मी नंबर आपल्या व्हिडिओसोबत शेअर करणार आहे. तिने बनवलेल्या काही ज्वेलरीज त्यांच्याकडे आहेत, त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही तिला फॉलो करू शकतात. आणि तुम्हाला जर लागला कधी बेबी शॉवरसाठी, गणपतीमध्ये किंवा आता नवरात्री येत आहेत, तुम्हाला लागलं ज्वेलरी तर तुम्ही तिच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि तिला सपोर्ट करा.
Thank you.
तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. जेवढं फिराल प्रत्येकाच्या घरोघर हेच काम चालू आहे. ठराविक ठिकाणी आमची ओळखीचे होते तिथे जाऊन आम्ही हा व्हिडिओ काढलेला आहे. मंडळी, तुम्हाला आमचा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आमच्या ह्या फॅमिलीला सपोर्ट करा. तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये परत सांगते, तेजलचा नंबर देणार आहे. तुम्हाला जर काही ज्वेलरी हवी असेल तर तुम्ही तेजलशी कॉन्टॅक्ट करू शकता. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.